तुम्ही जो आवाज ऐकला आहे हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा भोंग्याचा आवाज आहे. आणि हा भोंग्याचा आवाज कधी सुरू झाला आहे की आत्ता जी भारत पाकिस्तान आणि या दोन देशामध्ये जे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्या दरम्यान हा भोंगा सुरू झाला होता. असेच आवाज कल्याण डोंबिवलीमध्ये नगररचना विभागामध्ये येत आहेत. ते कशा संदर्भात? इथल्या लोकांच्या संदर्भात की जे गेल्या कित्येक वर्षापासून महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंगमध्ये पडून आहेत. मी तोच शब्द वापरतो की ते पडून आहेत. माझ्यासोबत जे त्या डिटेल्सवर आपण येऊ, पण माझ्यासोबत कौस्तुभ गोखले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत वेगवेगळ्या विषयांवर ते पाठपुरावा करत असतात. कौस्तुभजी, तुम्ही वेगवेगळ्या विषयांवर पाठपुरावा करत असतात. मला एक सांगा की टाउन प्लॅनिंगमध्ये हे आता माझ्या हातात काही कागद आहेत, याच्यामध्ये हा सगळ्यात पहिला जो कागद आहे हा सुरेंद्र परशुराम टेंगळेचा आहे. तर याची नेमणूक इथे बघा ही कशा पद्धतीने झालेली. एकोणीसशे पंच्याण्णवला तो कामाला लागलेला आहे ज्युनियर इंजिनियर म्हणून, आणि तेव्हा त्याची नेमणूक ती टाउन प्लॅनिंग विभागात आहे.
हो, विभागात झाली.
ओके, इथून त्याची टाउन प्लॅनिंग परत तो अकराला टाउन प्लॅनिंगला आला, त्याच्यानंतर पुन्हा तो इथे बाराला टाउन प्लॅनिंगला आला, परत तो इथे चौदाला, सोळाला, बावीसला टाउन प्लॅनिंगला आला. माझी माहिती अशी की त्यांनी एकवीस वर्ष पूर्ण नोकरीमध्ये म्हणजे त्या पट्ट्यात एकाच विभागात केलेली.
त्या एकट्याच विभागावर घालवले.
आणि हा जो दुसरा ठराव आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सोळाचा ठराव केलेला आहे की
तीन वर्षापेक्षा जास्त झाले ते बदली करा.
येस, काय असेल?
अहो, हे फक्त ठराव करण्यापुरतेच आहेत.
ओके,
या ठरावाची अंमलबजावणी आजपर्यंत कुठलाही आयुक्त करू शकला नाही आणि टाउन प्लॅनिंग विभागात बदली करायची धारिष्ट आयुक्त दाखवू शकत नाही.
ओके, काय कारण असू शकतं एवढं?
राजकीय हस्तक्षेप दुसरं काय असू शकतं? वर्षानुवर्ष हे अधिकारी याच विभागात राहतात, याला राजकीय हस्तक्षेप काय म्हणायचं आपण दुसरं?
देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या जसं ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांनी एक शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की हे आमचं जे गव्हर्नमेंट आहे हे पारदर्शक असलं पाहिजे. म्हणजे हे असं आहे,
कशाच्या बाबतीत पारदर्शक? कशाच्या बाबतीत?
म्हणजे बदली प्रक्रिया असेल, काम असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतात शासकीय याच्यात.
अहो, महाराष्ट्र राज्यात शासन कोणाचं हो, या कल्याण डोंबिवलीवर त्याचा कुठलाही फरक पडत नाही.
हां हां
आज मी सुमारे बत्तीस वर्ष भांडतोय वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी, अजून एकाही मुद्द्याचा निचरा होऊ शकलेला नाही.
हां
मग ते अनधिकृत बांधकाम असो किंवा टाउन प्लॅनिंग विभागातल्या परवानग्या.
याचा सोक्षमोक्ष लागू शकत
पण ही जी लोक आहेत आता ज्यांची कागद मी मिळवलेली आहेत, अजून माझा माहितीचा अधिकार काही ठिकाणी पेंडिंग आहे.
हा
मी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची प्रतिक्रिया घ्यायला देखील गेलो होतो. तर त्याच्यामध्ये आता समजा दीपक मोरे आहे की त्याच्यानंतर दुसरे ते हंचाटे एक आहेत, त्याच्यानंतर सुनील पाटील एक आहेत, की ते वारंवार फिरून फिरून त्याच विभागामध्ये कसे येऊन बसतात? किंवा आता हा टेंगळे,
हा हा संशोधनाचा विषय आहे की हेच लोक काय येतात, यांच्या मागे कुठली तरी तिसरी शक्ती असली पाहिजे तेव्हा हे लोक येतात ना.
हा पण मग सामान्य प्रशासन विभाग जे बदली प्रक्रिया करत असतो.
सामान्य प्रशासन विभाग आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आयुक्त सुद्धा काही करू शकत नाही.
हा
मी अगदी हे ओपन सांगतो, आयुक्त सुद्धा काही करू शकत नाही.
अच्छा,
करून बघा आयुक्तांनी प्रयत्न,
ओके, आयुक्ताची बदली होईल.
माझं ओपन चॅलेंज, आयुक्ताची बदली होऊन जाईल परंतु यांची बदली होणार नाही.
बघा, अत्यंत गंभीर गंभीर विषय गंभीर विषय सुरू म्हणजे त्या बाबतीत ते बोलतायत की या लोकांना जर कोणी हलवण्याचा प्रयत्न केला तर महानगरपालिकाचे जे आयुक्त आहेत सध्या अभिनव गोयल, ते I S आहेत, ते हिंगोलीमधून आलेले आहेत आणि आता त्यांना जवळजवळ हे तिसरा तिसरा महिना I think त्यांचा सुरू झालेला आहे.
<laughs> आयुक्ताची बदली होऊन जाईल.
त्यांनी सांगितलं की ह्यांना हात लावला तर आयुक्ताची बदली होईल, म्हणजे किती हे. पण हे जी लोक वारंवार ह्याच विभागात येतात, म्हणजे माझा परत तोच प्रश्न येतोय, याच्या मागचं काय कारण आहे? याच्या मागचं आर्थिक गणित आहे का बांधकाम क्षेत्र आहे किंवा काय?
आर्थिक गणित, आर्थिक गणित यांचं विकासकांशी असलेला साटोलोट, त्यांच्याशी झाले व्यवहारिक कार्यक्रम, याच्यापायी हे लोक वारंवार येतात.
हम्म. हम्म. ओके.
का दुसरे लोक नाही आहेत कॅपेबल महापालिकेमध्ये?
ओके.
दुसऱ्या कोणालाही वाटत नाही का की आपण या विभागात जावं, काम करावं?
हो हो
परंतु त्यांना येऊ दिलं जात नाही.
हो. माझ्याकडे एक दुसरी माहिती अशी की पंच्याण्णव पासून इथे जे हा
अहो माहिती कशाला, ही तिन्ही पदं प्रतिनियुक्तीवरची आहेत.
हा
टाउन प्लॅनिंगची तिन्ही पदं एडीटीपी सारखी प्रतिनियुक्ती. शासन पाठवतंय का प्रतिनियुक्तीचा एखादा अधिकारी इथे? नाही पाठवत. पाठवून दाखवा ना मला, ऑर्डर करून दाखवा.
काय म्हणजे हे मंत्रालयातून सेटिंग लावून
सगळं अप टू शेवटपर्यंतचं सेटिंग असल्याशिवाय असं होऊच शकत नाही. नाही तर तीन अधिकारी जर एवढे इथे आठ आठ दहा दहा उपायुक्त येऊ शकतात तर दोन तीन टीपी नाही येऊ शकत. टीपी प्रतिनियुक्तीवरचं पद आहे, ते महापालिकेच्याच हवाली केल्यासारखं आहे, त्याच्यावर महापालिकेचे अधिकार राहतात. मग जर आर आर करायचा होता तुम्हाला तर तेव्हा ती पद प्रतिनियुक्तीवरची घ्यायलाच नको पाहिजे होती ना.
हम्म. हा, त्या आर आर मध्ये पण ती जागा नसते किंवा तरी सुद्धा ते तिथे काम करतात.
प्रतिनियुक्तीवरच्या पदाची येऊ देत नाही कोणाला, येऊ देत नाही.
हो का?
त्यांचा बस चालेल तर एडीटीपी सुद्धा ते त्यांचं ठेवतील.
नाही, काल या ठरावावर मी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्याशी चर्चा केली, त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. ते म्हणाले की मी वाचून तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
<laughs> अहो ज्याच्यावर कारवाई करण्यास आयुक्त धारिष्ट दाखवून दे, त्याच्यावर अतिरिक्त आयुक्त काय दाखवणार धारिष्ट? हो?
तुम्ही नगर रचना विभागामध्ये बऱ्याचदा तुम्ही आज्ञार समितीमध्ये पण तुम्ही रिट पिटिशनर आहे श्री श्रीनिवास घाणेकर सोबत, आज्ञार समितीचा अहवालाचं काय शासनाने केलं ते सगळ्यांना माहिती आहे, ते अजून लखोटा ओपन झालेला नाहीये.
हो हो, आता मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला, अजून कारवाई कोणावरही झाली नाही, ओपनच झाला नाही.
तुम्ही मगाशी माझ्याशी बोलता बोलता एक करप्शनचा आणि लँडच्या घोटाळ्याचा संदर्भ सांगितला, तो नेमका काय?
पुष्कळशा बांधकाम परवानग्यामध्ये असं आढळून आलंय की हद्द कायम नकाशाशिवाय गटबुक किंवा इतर कागदपत्रांच्या आधारे बांधकाम मंजुऱ्या दिल्या गेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. या सगळ्यांची चौकशी देखील होऊ देत नाही, तीही थांबवली जाते.
हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या जर आपण याच्यावर प्रयत्न केला की मागे काहीतरी याचा नेमला होता चौकशी सुनील जोशी असताना, काय तो
पण अ, अ, कोकण भवन विभागातून आले होते ते, एक सदस्यीय समिती नेमली होती त्यांनी.
तो आले होते, काय झालं त्या चौकशीत, काय झालं त्या चौकशीत? काही नाही, शून्य, पुढे काहीच नाही होत. जोपर्यंत शासन अधिकारी इथे येत नाही तोपर्यंत काही होणार नाही. अशा बा बऱ्याचशा बांधकाम परवानग्यात मी शासनाला त्यावेळची पूर्ण डिटेल कागदोपत्रासमेत तक्रारी पाठवलेल्या आहेत की यू डी सी पी आरचं कसं उल्लंघन होतं, कसं सात सहा एक सात सहा दोनचं उल्लंघन केलं आहे, कसं टेबल सहावरची प्रकरणं इंटरप्रिटेशन हेच करतात, एवढे हुशार अधिकारी आहेत की हेच यू डी सी पी आरमधल्या तरतुदींचं इंटरप्रिटेशन करतात आणि त्याप्रमाणे बांधकाम परवानगी देतात.
म्हणजे कायदा कुठं ब्रेक करायचा त्याचं गाईडलाईन पण तेच बसून देतात की कायदा तुम्हाला ब्रेक करायचा असेल तर तो अशा पद्धतीने.
शासन मा तेच बसून देतात, असा पद्धतीने करायचा.
पण आता डोंबिवलीमध्ये त्या बालाजी मंदिराचं टेम्पलचं काही जमिनीच्या घोटाळ्याचा काय विषय आहे, हा त्याचं काय भानगड आहे?
अय्यप्पा टेम्पलचा हा तो विषय असा आहे की मूळ जमीन मालक आहे त्याच्या लँड बाह्य जाऊन त्याने बाकी क्षेत्रावर आपला कब्जा दाखवला आणि त्याच्याबद्दल खोटी कागदपत्र दाखल केली इथे, त्या मंदिराची जमीन हडप केली आहे.
हा.
त्या प्रकरणी मी तक्रार लावली आहे, चौकशी चालू आहे असं मला सांगण्यात नाहीच.
म्हणजे जमीन विकासकाची नाही, पण ती जमीन कुणाची आहे?
हमीपत्रावर त्याला दिली आहे, त्याला असं हमीपत्र दिलं की ही जमीन तू तुझ्या नावावर लावून घेशील, हे हमीपत्र दे, आम्ही ती जमिनीचा जो काही फॅसिलिटेड आहे तो तुला देतो, आणि त्याप्रमाणे त्याने दिला. अजूनपर्यंत जमीन त्या माणसाने नावावर लावून घेतलेली नाही.
मग याच्यात चूक कोणाची?
चूक टाउन प्लॅनिंगची. असं हमीपत्र द्यायची तरतूदच कुठे आहे मुळात?
पण असे विषय असेल तर नगररचना विभाग सरळ हात झटकतं, ते म्हणाले की रेव्हेन्यूचा विषय.
असं कसं रेव्हेन्यूचा विषय? बांधकाम परवानगी कोण देतं? रेव्हेन्यू बांधकाम परवानगी तुम्हीच देता ना. ज्याची मालकी नाही ज्या जमिनीवर, जी लँड त्याच्या पोझिशनमध्ये नाही, त्या लँडवर तुम्ही कशी काय परवानगी देता? हमीपत्र म्हणजे उद्या मी जर भागशाळा मैदान किंवा इथे फडके मैदानावर कब्जा दाखवला आणि सांगितलं मी सहा महिन्याच्या नावावर करून घेईल, तर तुम्ही देणारच का बांधकाम परवानगी त्याच्यावर मला?
किती माळ्याची बिल्डिंग उभी केलेली
ही तेवीस माळ्याची इमारत उभी आहे.
आणि किती जागा आहे ती टोटल?
टोटल खरी मूळ जागा अकरा गुंठ्याचीच आहे, परंतु हात ताब्यात घेतलेले अठरा गुंठे दाखवलेले आणि मूळ सातबारा बघता ते मूळ क्षेत्रच अठरा गुंठे आहे.
देवेंद्र फडणवीस हे जे सरकारच्या संदर्भात वारंवार बोलत असतात की त्यांचं जे सरकार आहे ते पारदर्शक आहे. आता विधान भवन सुरू आहे, पावसाळी अधिवेशनात बरेच काही विषय आलेले आहेत आणि या विषयाच्या संदर्भात म्हणजे कल्याण डोंबिवली नगरपालिकेचा जो नगररचना विभाग आहे तो कशा पद्धतीने कार्य करतो, म्हणजे तिथे असणारे जे लोक आहेत की ते फिरून फिरून त्याच विभागामध्ये कसे काम करतात हे आता आपल्याला या सध्याच्या एपिसोडमध्ये कळतंय. या बाबतीत हर्षल गायकवाड काय बोलतात ते आपण ऐकूया.
अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये M C S R rules आपण लागू केलेले आहेत. त्याच अनुषंगाने शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे जे अधिनियम आहे ते दोन हजार सहा साली आले होते. तर ते जे अधिनियम आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने माननीय सर्वसाधारण सभा झालेली, त्या अनुषंगाने हे अधिनियम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण ॲब्झॉर्ब केलेले आपल्याला लागू आहेत. तर जनरली जे काही प्रशासकीय गोष्ट असते बदलींची ती या अधिनियमाला धरून आपण करत असतो. पण बराच वेळेस आपण असं बघतो की जे एच ओ डीज असतात त्यांची शिफारस कधी असते, कधी प्रशासकीय कारण असतात, त्यामुळे बदलीचे नियमला धरून आपण कधी एक्सटेन्शन देत असतो किंवा आधी आपण कधी कधी बदल्या त्यांच्या करून घेत असतो. तर जनरली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणास्तव आपण जनरली जास्त प्राधान्य देत असतो. म्हणजे बदलीचे अधिनियम प्लस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण ह्या दोघांना हे मिसळून आपण आपले बदलीचं आपल्याकडे पॉलिसी असते.
ह्याच्यामध्ये महानगरपालिकेचं जे सर्वात जास्त आता सध्या उत्पन्न जे आहे ते टाउन प्लॅनिंग आणि टाउन प्लॅनिंगचे जे काही लोक जे आहेत त्यांची जी माहिती मला जी मिळाली किंवा मी जे प्रकरण फॉलो करतो त्याच्यामध्ये काही लोक जे आहेत ते वारंवार त्याच त्याच विभागामध्ये बदली मागतात किंवा तिथं कार्यरत असतात. म्हणजे स्पेसिफिक काही लोकांचं बोलायचं झालं की एक टेंगले नावाचे त्यांना तर एकवीस वर्ष त्या विभागात झालेले. तर मग जो तुमचा जो विभाग आहे तो नेमकं काय करतो? कारण जसा ठरावामध्ये उल्लेख केलेला आहे, नियम जसे सांगतायत की त्याचं उल्लंघन होत नाही,
मी परत तेच म्हटलं की बऱ्याच वेळेस प्रशासकीय कारणास्तव आपण निर्णय घेत असतो. हा, आणि प्रशासकीय कारणास्तव निर्णय घेण्यासाठी जे अधिनियम आहे त्याच्यात तरतूद आहे की प्रशासकीय कारणास्तव आपल्याला घेता येईल.
तो प्रशासकीय प्रशासकीय जी तुम्ही सांगितलं आता उल्लेख केलेला आहे की तो काळ एकवीस वर्षाचा असू शकतो किंवा आठ वर्षाचा असू शकतो.
परत तेच म्हणणं मी म्हणेल की विभाग प्रमुख पण कधी कधी शिफारस करतात, त्या त्या विभागाचे विभाग प्रमुख.
म्हणजे म्हणजे ह्याच्यामध्ये तुमच्या सामान्य प्रशासनाचा रोल येत नाही.
नाही, बेसिकली कसं असतं की प्रशासकीय कारण जे आहे, ऑर्डर्स सामान्य प्रशासन विभागाकडनं असतात, पण प्रशासकीय कारण असतात, आमचे वरिष्ठ असतात, त्यांच्या गोष्टी आहेत, विभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुखाच्या शिफारसी, या संपूर्ण गोष्टींचा विचार करून आपण आपले बदलीची पॉलिसी इम्प्लिमेंट करत असतो.
माहिती अधिकार कार्यकर्ते ते कौस्तुभ गोखले त्यांनी ह्या महानगरपालिकेचे बरेच प्रकरणं ओपन केलेले आहेत आणि बहुतेक प्रकरणं ते अनधिकृत बांधकाम नगररचना विभागात आहेत. त्यांनी असं आत्ता मला खाली बोलताना असं सांगितलेलं आहे की नगररचना विभागात जे लोक आता सारखे सारखे त्या विभागात येतात त्यांचे कुठेतरी बिल्डर लॉबीशी रिलेशन्स असतात आणि तुमचा सामान्य प्रशासन विभाग किंवा आयुक्त तो देखील त्यांना हात लावू शकत नाही, तर ते त्याबद्दल काय म्हणणार?
नाही, असं काही नाही आहे की बाबा बघा, शेवटी हे ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा भाग आहे. जर खरंच अशी तक्रारी असतील, तक्रारी श्री गोखले साहेबांनी केल्या असतील तर ते आयुक्त महोदयांपर्यंत आम्ही पोहोचू आणि असं काही तक्रारीमध्ये खरंच तथ्य असेल तर आम्ही कारवाई सुद्धा करू. असं नाही की टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांवर कधी कारवाई झाली नाही. महापालिका असेल, माननीय आयुक्त महोदय असेल किंवा जीएडी विभाग असेल, जेव्हा तक्रारी स्ट्रॉंग आल्या तर आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई केलेली आहे. अशी जर कारवाई टाउन प्लॅनिंगच्या बाबतीत असेल तर आम्ही ती सुद्धा करू.
तर आता काही लोकांना ऑलरेडी तीन तीन वर्ष तिथे पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही त्यांचा कार्यकाळ जर तपासला तर तरी देखील ते तिथे बसलेले आहेत. मग त्यांची माहिती तुम्ही मागवत नाही एक ह्या विभागाचे प्रमुख म्हणून?
नाही, परत मी काय म्हटलं की शेवटी at the end it's an administrative call. हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉल घेण्यात आलेला आहे आणि जेव्हा आमच्या वरिष्ठांनी असं दिलं की बाबा यांना आता चेंज करायचं, आम्ही तेही करू. It's an administrative call.